B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. राज्यातील 10 जिल्ह्यात उमेद मॉल उभारणार आणि महिला बचत गटाच्या उत्पादनांना हक्काची बाजारपेठ मिळवून देणार असा निर्णय आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. तसंच मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सुरू करण्याचा निर्णयही आज घेण्यात आलाय. त्यातून उत्कृष्ट स्थानिक स्वराज्य संस्थांना पुरस्कार देण्यात येईल. दरम्यान आजच्या मंत्रिमंडळ बैठकीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वादग्रस्त वक्तव्य आणि वर्तन करणाऱ्या आमदार आणि मंत्र्यांची चांगलीच खरडपट्टी काढली. राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन गेल्याच आठवड्यात संपलं. त्यानंतर आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. त्यामध्ये 8 निर्णय घेण्यात आले. राज्यात महिला बचत गटाची चळवळ चांगलीच रुजली आहे. बचत गटातील महिलांनी निर्माण केलेल्या उत्पादनांना शासनानं कायमस्वरूपी बाजारपेठ मिळवून द्यावी अशी मागणी सातत्यानं केली जाते. त्याची दखल घेत आज मंत्रिमंडळानं राज्यातील 10 जिल्ह्यात उमेद मॉलची उभारणी करण्याचा निर्णय घेतला. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत हे 10 उमेद मॉल उभारले जाणार आहेत. दुसरीकडे राज्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सुरू करण्यात येईल. त्यातून उत्कृष्ट काम करणाऱ्या जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, पंचायत समिती यांना एकूण 1902 प्रोत्साहनपर पुरस्कार दिले जातील. तर महिलांवरील अत्याचाराची प्रकरणं निकाली काढण्यासाठी गोंदिया, रत्नागिरी, वाशिम या ठिकाणी विशेष न्यायालयं, तर पिंपरी चिंचवड इथं जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायालय, दिवाणी न्यायालय स्थापन करण्याला मंत्रिमंडळानं मान्यता दिली. दरम्यान मंत्रिमंडळाची बैठक संपल्यानंतर वादग्रस्त वक्तव्य आणि वर्तन करणाऱ्या आमदार किंवा मंत्र्यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी झाडाझडती घेतली. यापुढं असले प्रकार खपवून घेतले जाणार नाहीत असं त्यांनी बजावलं. दरम्यान मंत्रिमंडळ बैठकीपूर्वी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन झालेल्या प्रकाराबद्दल दिलगिरी व्यक्त केली. यापुढे शासनाच्या प्रतिमेला तडा जाईल असं वर्तन करू नका अशी समज नामदार पवार यांनी कोकाटे यांना दिली. त्यानंतर अजित पवार यांनी मंत्रिमंडळ बैठकीत कोकाटे यांचा विषय निघताच शिवसेनेच्या वादग्रस्त मंत्र्यांचे आधी राजीनामे घ्या अशी भूमिका घेतल्यानं मंत्रिमंडळ बैठकीचा नूरच बदलला. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्वांचीच खरडपट्टी केल्याचं समजतंय.